झालेलं आहे याचं उद्धव ठाकरे यांना माहिती देण्यात आलेली आहे का?
हे ऋतिक रोशन आमचा गेला कुठे? बघ असं आहे, बघ राकेश, लाईव्ह फ्रेम आहे माझी.
काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे?
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना याची पूर्ण माहिती मिळालेली आहे. पण ज्या नतद्रष्टाने, ज्या माथेफिरूने राजकीय हेतूने प्रेरित होऊन म्हणा किंवा विक्षिप्त भावनेने, मनोवृत्ती विकृतीने हे जे कृत्य केलेलं आहे ते क्षम्य क्षमा करणारं नाही आहे. माँसाहेब म्हणजे आमच्या शिवसैनिकांची, संपूर्ण महाराष्ट्राच्या आदरणीय स्थान असलेल्या माँसाहेब आहेत. त्यामुळे माँसाहेबांच्या प्रतिमेची विटंबना करण्याचं धारिष्ट ज्या नाठाळाने, ज्या विकृतीने केलेलं आहे त्याचा बंदोबस्त पोलिसांनी ताबडतोब करण्याची आवश्यकता आहे. आणि जर पोलिसांनी पोलिसांनी याचा शोध घेतला नाही तर याला शोधून काढायला आमचे शिवसैनिक सुद्धा तेवढेच कार्यक्षम आहेतच. पण अशा भविष्यामध्ये अशा पद्धतीची जर विकृती जर कोणामध्ये निर्माण होत असेल तर ती ठेचून काढण्याची जबाबदारी सुद्धा आमच्या शिवसैनिकांमध्ये, महिला आघाडीमध्ये आहे.
सर, राज ठाकरे इकडे दाखल झाले होते, त्यांनी सज्जड दम दिलाय पोलिसांना की चोवीस तासामध्ये आरोपीला शोधलं पाहिजे.
हा, कारण दादरसारख्या ठिकाणी, शिवाजी पार्कच्या ठिकाणी माँसाहेबांच्या प्रतिमा ज्या ठिकाणी त्या ठिकाणी सर्व सी सी टी व्ही आणि बाकीच्या सगळे व्यवस्था असताना सुद्धा खरं म्हणजे जो कोण माथेफिरू असेल किंवा नालायक माणूस असेल त्याला एका तासाच्या आत पोलिसांनी पकडण्याची आवश्यकता आहे. एवढा वेळ लागताच कामा नये. त्यामुळे राजसाहेबांनी जो इशारा दिलेला आहे तो योग्यच आहे. पोलिसांनी त्याची गांभीर्याने दखल घ्यावी. पण जर तुम्हाला सुद्धा एवढ्या तासा दोन तासात हा जर पकडू शकत नसाल तर तुमची कार्यक्षमता काय आहे त्याच्यावरच आम्हाला शंका येते.
अ, सर
उद्धव ठाकरे इथे केव्हा भेट देणार आहेत? राज ठाकरे येऊन गेलेले आहेत. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे.
कळू आम्ही तुम्हाला. येस, धन्यवाद.
सर अ, तुम्हाला वाटतंय की कारण अ, गेल्या दोन दिवसापासून ऑपरेशन सिंदूर किंवा ऑपरेशन अ, म्हणजे कुंकू या संदर्भातलं आपण आंदोलन केलं होतं, त्यानंतरच्या या प्रतिक्रिया उमटताना बघायला मिळतात.
ज्या पद्धतीने माँसाहेबांच्या प्रतिमेवर लाल कलर फेकला गेला त्याचा थेट संबंध सिंदूर या म्हणजे माझं कुंकू माझं सिंदूर हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आवाहनानंतर केवळ मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशातल्या अनेक राज्यामध्ये ह्या आव्हानाचं स्वागत केलं गेलं आणि अगदी थेट दिल्लीपासून जम्मू काश्मीरपर्यंत, इकडे तेलंगणा असेल, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, भोपाळ, पंजाब, कर्नाटक, आंध्र या सगळ्या राज्यांमध्ये माझं कुंकू माझं सिंदूर हे अभियान यशस्वी झालं. आणि त्यामुळे साहजिकच आहे ज्यांचा जळफळाट झालेला आहे त्यांच्याच विकृत प्रवृत्तीने हे कृत्य केलं आहे असं म्हणायला काय म्हणणं योग्य योग्य ठरेल.
शिवसैनिक थोडेसे नाराज आहेत आणि संतप्त सुद्धा आहेत. आम्हाला आदेश आहेत म्हणून आम्ही काही करत नाही, तर त्या शिवसैनिकांना काय आवाहन कराल?
नाही, शिवसैनिक संतप्त आहेत, शिवसैनिकांमध्ये चीड आहेत, पण आपल्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जाणून बुजून सामाजिक व्यवस्था बिघडवण्याचं हे कपट कारस्थान सध्याचे राज्यकर्ते करतायत हे दिसून आलेलं आहे.
म्हणजे वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना उचकवायचं आणि एकमेकाच्या विरोधात लढायला लावायचं, ही सध्याच्या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांची जी दुष्ट खेळी आहे त्याला कोणी बळी पडू नये अशा पद्धतीचं आवाहन माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी दिलेलं आहे. चला, धन्यवाद.
यालाच काल
ते देवेंद्र देवेंद्र फडणवीसांना कालच्या माझं कुंकू माझा देश या अभियानातून सुद्धा दिसून आलेलं आहे आणि येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मुंबई गिळंकृत करणाऱ्या या भाजपच्या विकृतीला आम्हाला ठेचावंच लागेल, ते पाहण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी डोळे उघडून बघावं.
अमित साटम म्हणतात की शिवसेनेला जर निवडून दिलं तर प्रत्येक रस्ता जो आहे तो मोहम्मद अली रोड होईल आणि प्रत्येक महापौर खान हा बसेल.
अशा चिल्लर लोकांना आम्ही किंमत देत नाही तिथे.